रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. मी Janmashtami निमित्त श्रीकृष्णाचा सुंदर आणि सोपा असा पाळणा सादर करणार आहे. चला तर मग ऐकूयात पाळणा. सोन्याचा दिवा चांदीच्या ताटी, Krishna जन्मला आनंद किती, Krishna जन्मला आनंद किती. उठा बायानो साखर पान वाटा, जो बाळा जुजू रे जो. उठा बायानो साखर पान वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर पान वाटा, जो बाळा जो जो रे जो. श्रावण महिना अष्टमी तिथी, देवसुरगण पुष्पवर्षती, देवसुरगण पुष्पवर्षती. यशोदा पोटी Krishna जन्मला, जो बाळा जो जो रे जो. यशोदा पोटी Krishna जन्मला, जो बाळा जो जो रे जो. यशोदा माईला आनंद किती, पाळण्याला झळकती माणिक मोती, पाळण्याला झळकती माणिक मोती. श्रीकृष्ण खेळतो दिव्याच्या ज्योती, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण खेळतो दिव्याच्या ज्योती, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण खेळतो दिव्याच्या ज्योती, जो बाळा जो जो रे जो. नटून थटून ती आत्याही आली, कृष्णाच्या नेत्रात काजळ घाली, कृष्णाच्या नेत्रात काजळ घाली. साजिरे रूप कृष्णाचे बाई, जो बाळा जो जो रे जो. साजिरे रूप कृष्णाचे बाई, जो बाळा जो जो रे जो. साजिरे रूप कृष्णाचे बाई, जो बाळा जो जो रे जो. साऱ्या नगरीला आनंद झाला, तान्ह्या कृष्णाचे पूर्वी ती छंद, तान्ह्या कृष्णाचे पूर्वी ती छंद. पाहुनी लीला सारेच दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी लीला सारेच दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी लीला सारेच दंग, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी ज्योती पूजली, विडा नैवेद्य पणती लावली, विडा नैवेद्य पणती लावली. तान्ह्या कृष्णाची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या कृष्णाची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या कृष्णाची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. देवकी मातेला आनंद मोठा, पान सुपारी भरती ती ताटा, पान सुपारी भरती ती ताटा. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो.
उठा बयानो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बयानो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. गुढ्या तोरणे साऱ्या नगरी, यशोदा घरी जमली नरनारी, यशोदा घरी जमली नरनारी. कृष्णाचे रूप गोंडस भारी, जो बाळा जो जो रे जो. कृष्णाचे रूप गोंडस भारी, जो बाळा जो जो रे जो. कृष्णाचे रूप गोंडस भारी, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवा रंग, पाळण्याला बाई चमकते भिंग, पाळण्याला बाई चमकते भिंग. यशोदा कृष्णाचे कौतुक सांग, जो बाळा जो जो रे जो. यशोदा कृष्णाचे कौतुक सांग, जो बाळा जो जो रे जो. यशोदा कृष्णाचे कौतुक सांग, जो बाळा जो जो रे जो. यशोदा घरी जमल्या सवाष्णी, घेऊन वाळी अन मनगटी, घेऊन वाळी अन मनगटी. कृष्णाला पाहुणी नेत्र दीपती, जो बाळा जो जो रे जो. कृष्णाला पाहुणी नेत्र दीपती, जो बाळा जो जो रे जो. कृष्णाला पाहुणी नेत्र दीपती, जो बाळा जो जो रे जो. रत्न जडित पाळणा सजला, गोंडस Krishna त्यात निजला, गोंडस Krishna त्यात निजला. यशोदा मातेने झोका तो दिला, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेने झोका तो दिला, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेने झोका तो दिला, जो बाळा जो जो रे जो. मी गायलेला पाळणा श्रीकृष्ण चरणी अर्पण केला आहे, तेही सेवा माने करून घेतीलच. पण तुम्हाला हा पाळणा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramkrishna Hari Mauli.